नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आपण अजूनही TET 3च्या रिझल्टच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. माहीत नाही केव्हा रिझल्ट लागेल, कोणाला काहीच आयडिया नाही. परीक्षा परिषदेनं एक प्रेस नोट जाहीर केली होती, त्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी की निकाल लवकरात लवकर लागेल आणि D.Ed आणि B.Ed उमेदवारांना जे ॲपियर उमेदवारांना जे चान्स दिलेला होता त्यांचा रिझल्ट अपलोड होईपर्यंत B.Ed वाल्यांचा रिझल्ट लागेल, नंतर तो अपलोड होईपर्यंत TET 3चा रिझल्ट काही लागणार नाही. आपण बघू शकतो की वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये टेटबद्दल आपण बोललेलो आहोत, सरकारपर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या आहेत, परीक्षा परिषदेपर्यंत गेलेल्या आहेत, तरीही निकाल लवकर लागण्याची अपेक्षा खूप कमीच आहे. परीक्षेला 70 दिवस उलटूनही अजूनही निकाल लागलेला नाही. मित्रांनो, या परीक्षेवर डिपेंड न राहता आपण इतर सरळ सेवेच्या परीक्षेचाही अभ्यास केला पाहिजे. नुकतेच आपण बघितलेले आहे, पोलीस भरतीची परीक्षा निघणार आहे, जागा निघणार आहेत, तलाठ्यांच्याही 1700 जागा निघणार आहेत. एकाच परीक्षेवर डिपेंड न राहता मित्रांनो, आपण सगळ्याच सरळ सेवेचा परीक्षेचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण सिलेबस हा सगळ्याच परीक्षांचा जवळपास सारखा आहे. इंग्लिश, गणित, मराठी हे सब्जेक्ट जे कॉमन आहेत त्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. Thank you.